इयत्ता पहिली, विषय मराठी. मुलांनो, आज आपण काही मुळाक्षरांची ओळख घेणार आहोत. कुठली मुळाक्षरं आहेत ती आपण पाहूया. तुमच्या समोर काही चित्र दिसत आहेत. ती चित्र तुमच्या परिचयाचीच आहेत. तुम्ही पाहता, याला काय म्हणतात मुलांनो? अगदी बरोबर, हे आहे चाक. आणि हे कशाचे चाक आहे रे मुलांनो? कारचे. बरोबर. आता हे काय आहे? हा खाण्याचा पदार्थ आहे, हो ना? मग काय नाव आहे याचं? चिकू. अगदी बरोबर. हिला तर आपण कुठेही पाहतो, ही आपल्या घरात सुद्धा येत असते. कोण आहे ही? चिमणी. अगदी बरोबर. आता चाक, चिकू, चिमणी ह्या शब्दांमध्ये आपल्याला एका मुळाक्षराचा ध्वनी हा सारखा ऐकायला आला. कुठला आहे तो? च. कुठला आहे मुलांनो? च. आता या शब्दांमध्ये आपल्याला च या मुळाक्षराला गोल करायचं आहे. बघा, च, च आणि च. आता तुम्हाला खालच्या ओळीत सुद्धा काही चित्र दिसत आहेत. हे कशाचं चित्र आहे? अगदी बरोबर, हे आहे नळाचं चित्र. त्यानंतर माळ. आपण माळेचं चित्र ओळखलं. पुढचं चित्र केळी. अगदी बरोबर. आता ह्या तीनही शब्दामध्ये आपल्याला एक मुळाक्षर प्रत्येक शब्दामध्ये दिसत आहे. कुठला आहे ते मुलांनो? अळ. आणि आपण याचा ध्वनी सुद्धा ऐकला. नळ, माळ, केळी. मग आपल्याला कशाला गोल करायचं आहे? अळ या मुळाक्षराला गोल करायचं आहे. चला पहा, अगदी छान. आता परत तुमच्या समोर काही चित्र तुम्हाला दिसत आहेत. कशाचे चित्र आहे मुलांनो हे? अगदी बरोबर, हे आहे हाताचे चित्र. त्यानंतर हरिण. अगदी बरोबर. आणि हे कशाचे चित्र आहे मुलांनो?
होडी. याला होडी म्हणतात. आजच्या शब्दांमध्ये जो ध्वनी आपल्याला ऐकायला आला त्या ध्वनीला आपल्याला काय करायचं आहे? गोल करायचं आहे. आणि कुठला ध्वनी आहे तो मुलांनो? ह. अगदी बरोबर. पहा, आता आपण खालच्या चित्रांकडे येऊया. कशाचे चित्र आहे हे? झाडू. अगदी बरोबर. त्यानंतर ही फुले झेंडूची आहेत. अगदी बरोबर. आणि हे चित्र कशाचं आहे मुलांनो? झोपडी. आता ह्या तीनही शब्दांमध्ये आपल्याला पुन्हा एक आवाज सारखा ऐकायला आला. कुठला आहे तो? झ. कुठल्या मुळाक्षराचा आहे? झ. आता आपण झ या मुळाक्षराला गोल करूया. पहा, अगदी छान. आता आपल्या समोर पुन्हा काही चित्र दिसत आहेत. हे कशाचं चित्र आहे? संख्येचं चित्र आहे. आणि ही कुठली संख्या आहे मुलांनो? 1. अगदी बरोबर. त्यानंतर हे कशाचं चित्र आहे? बघितलं का कुठे याला? अगदी बरोबर. हे आहे एडक्याचे चित्र, एडका. आणि पुढचं चित्र आपलं एरंड. ही आपल्या गावामध्ये शेतामध्ये आपल्याला पाहायला मिळतेच. आता ह्या शब्दांमध्ये आपल्याला एक ध्वनी सारखा ऐकायला आला. आणि कुठला आहे तो मुलांनो? अगदी बरोबर, ए ए ए. आता ह्या एचा स्वरचिन्ह आपल्याला अशा पद्धतीने दिसून येईल मुलांनो. म्हणजे आपण जेव्हा एखाद्या मुळाक्षराला ए हा स्वरचिन्ह जोडू तेव्हा आपला उच्चार कसा होणार आहे मुलांनो? पहा, हा कुठला शब्द आहे आता? प रू. पण जेव्हा आपण त्याला मात्रा, याला आपण कुठलं स्वरचिन्ह म्हणूया? मात्रा, एक मात्रा. याच्यामध्ये ए चा ध्वनी आपल्याला ऐकायला येणार आहे. मग आता आपण हा शब्द तयार करूया. आता याचं वाचन करा. काय वाचन होणार? पेरू. पुढचा शब्द पहा, गरू. आपण इथे एक मात्रा देणार आहोत. आपला उच्चार काय झाला? गेरू. पुढचा शब्द पहा, कळी. याला सुद्धा आपण कला एक मात्रा देणार आहोत. मग आपला शब्द काय तयार झाला मुलांनो? केळी.
आज आपण च, ळ, ह, झ, ए ही मुळाक्षरं शिकलो. याचा सराव तुमच्या पाठ्यपुस्तकामध्ये तुम्हाला करण्यासाठी जागा दिलेली आहे आणि त्याचा सराव तुम्ही करा.